भाजपा व्यापारी आघाडीचे प्रदेश समन्वयक ॲडव्होकेट विवेक बनगिनवार यांनी शिवसेना उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांच्या वक्तव्याचा प्रखर तीव्र निषेध केला आहे. मूकनायकच्या दर्शकांनो, स्वाती जमदाडेचा आपणास नमस्कार. तर चला पाहूया महाराष्ट्रात होऊ घातलेल्या सार्वत्रिक विधानसभा निवडणूकमधील एकमेकांवर होत असलेली टीकास्त्रांच्या माध्यमातून. उबाठा गटाचे शिवसेना प्रवक्ते संजय राऊत हे रोज सकाळी पत्रकार परिषद घेऊन वेगवेगळ्या विषयांवर भाष्य करत असतात, बेताल वक्तव्य करत असतात, असा घणाघाती आरोप करत दिग्रसचे भाजपा नेते तथा भारतीय जनता पार्टीचे व्यापारी आघाडी महाराष्ट्राचे समन्वयक ॲडव्होकेट विवेक बनगिनवार यांनी पत्रकार परिषद घेऊन संजय राऊत यांचा निषेध केला आहे. तर चला अधिक माहिती जाणून घेऊयात ॲडव्होकेट विवेक बनगिनवार यांच्या माध्यमातून.
सांगा. ओके.
शिवसेना उबाठा गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी काल मीडियासमोर व्यापाऱ्यांबद्दल बेताल वक्तव्य केले. त्यांच्या म्हणण्यानुसार व्यापारी आपल्या फायद्यासाठी खोटा बोलतो, व्यापारी आपल्या फायद्यासाठी भेसळ करतो व ग्राहकाला फसवतो, अशा प्रकारचे बेताल वक्तव्य संजय राऊत यांनी आपल्या भाषणात केलेले आहे. आपल्याला माहीतच आहे, संजय राऊत हे एक वादग्रस्त व्यक्ती आहे. वाटेल ते बोलणे व महाराष्ट्राचे वातावरण खराब करणे अशा विकृत मानसिकतेचा हा व्यक्ती आहे. या माणसाचा भाषेचा स्तर वर्षानुवर्षापासून आपण अनुभवतो आहे, संपूर्ण महाराष्ट्र अनुभवतो आहे. सरळ मार्गे व्यापारी दुकानदार हा किती मेहनत करतो आणि ग्राहक आपापल्या ग्राहकाला सेवा देतो, याला तो फसवणे म्हणतो. यापेक्षा घाणेरडी भाषा व्यापाऱ्याबद्दल काय म्हणायची? महाविकास आघाडी किंवा शिवसेना उबाठा गट नेहमीच व्यापाऱ्याच्या विरोधात राहिलेला आहे आणि उबाठा गटाने तर संजय राऊतांच्या या स्टेटमेंटनुसार आपली व्यापाऱ्यांबद्दलची भूमिका स्पष्ट केली आहे असे मला वाटते. मी व्यापार भाजपा व्यापारी आघाडीचा प्रदेश समन्वयक या नात्याने या वक्तव्याचा संजय राऊतांचा तीव्र निषेध करतो व सर्व व्यापारी बांधवांना विनंती करतो की या संजय राऊतांना आणि त्यांच्या पक्षांना आणि महाविकास आघाडीला मतदान करताना मोठा धडा शिकवावा व आपले मतदान योग्य ठिकाणी करावे. धन्यवाद.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत रहा मूकनायक न्यूज चॅनल, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.